यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर, एक, दोन आणि तीन बी एच के फ्लॅट्स, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त पाच ते दहा मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, चोवीस तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य दोन पाच, आठ चार तीन तीन सात नऊ शून्य शून्य तीन शून्य. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
काम करतोय ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते निवडून जरी आमदार नसतील आले तर या कर्जत मतदारसंघातील प्रत्येक जनसामान्यातील मनातील आमदार आदरणीय सुधाभाऊ घारे साहेब कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले एकनाथजी धुळे साहेब, त्याचबरोबर नारायणजी ढामसे, खालापूरचे अध्यक्ष संतोषजी बैलमारे, दीपकजी श्रीखंडे, शरदजी कदम, मनोजजी पालकर, बाबूजी पोटे, सोमनाथजी डोंगरे, त्यांचा आज पक्षप्रवेश होतो ते आवेशजी जुवारी, त्याचबरोबर त्यांच्या समवेत पक्षप्रवेश करणारे सर्वच त्या गावातील आणि पंचायतीतील प्रमुख कार्यकर्ते, व्यासपीठावर उपस्थित सर्व ज्येष्ठ नेते मंडळी, दोन्ही तालुक्यात आलेले प्रमुख पदाधिकारी, उपस्थित जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, सर्वप्रथम सुधाभाऊ तुमचं मनापासून मी अभिनंदन करतो की आपण आजही त्याच उत्साहात आणि त्याच जोशात काम त्या ठिकाणी करताय. पण एकच गोष्ट माझ्या प्रत्येक वक्त्याची, नेत्याची मला थोडीशी काही खटकली, ती म्हणजे आपण सगळेजण असं म्हणतोय की आपण सत्तेमध्ये नाही. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटात आहोत, आपण शरद पवार गटात नाही. त्याच्यामुळे आज महायुतीच्या ह्या सरकारमध्ये तेहतीस टक्के वाटा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी सत्तेमध्येच आहोत. त्याच्यामुळे ठीक आहे, स्थानिक पातळीवर काही अडचणी जरूर असतील, मी काही त्या बाबतीत नाकारणार नाही.
त्याच्यामुळे स्वाभाविकच आपल्याला त्या गोष्टींची जाणीव होत असेल किंवा उणीव भासत असेल. मात्र भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष आज महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये काम करत आहे. एनडीएचा घटक म्हणून आपण केंद्र सरकारमध्ये आणि राज्य सरकारमध्ये आपण त्या ठिकाणी एकत्रितरित्या काम करत असताना नेते मंडळी एकत्र येतात आणि स्वाभाविकच कार्यकर्त्यांवर कधी कधी कळत नकळत अन्याय होतो अशी एकंदरीत भावना आपल्याला कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होते. ती काही चुकीची असं काही मी मानणार नाही, पण दिलेल्या प्राप्त परिस्थितीमध्ये सुद्धा सुद्धा आपण पक्षाचा जो झेंडा आहे तो आपल्या मतदारसंघामध्ये अधिक भक्कम करण्याकरता, अधिक बलवान करण्याकरता या सर्व सवंगड्यांच्या सहकाऱ्यांच्या साथीने आपण काम करतोय. हा मतदारसंघ तसं काही सोपा नाही, कारण मुंबईला लगतचा पहिला मतदारसंघ तसा पाहायला गेला तर आपला त्या ठिकाणी येतो. शहरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यामुळे कळत नकळत मुंबईचा सुद्धा प्रभाव आपल्या ह्या मतदारसंघामध्ये जरूर त्या ठिकाणी पडतो. मात्र नेहमीच हा प्रभावाच्या विरुद्ध असलेला मतदारसंघ राहील. या आधी सुद्धा सुरेशजी लाड साहेब ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस सुद्धा परिस्थिती वेगळी होती, त्यांना पराजय सुद्धा पत्करावा लागला आणि त्यांनी इथे विजयाची चव सुद्धा त्या ठिकाणी चाखली. आणि त्यांच्यासोबत असलेले जवळपास नव्याण्णव टक्के सहकारी आज समोर बसलेले मला पाहायला मिळते. त्यामुळे पक्षांनी काही चढ उतार पाहिले अशातला काही भाग नाही आणि त्याच्यातनंच पक्षांनी प्रगतीच्या दिशेने वाटचाल केलेली आपण पाहिजे. आज सदाभाऊ तुमच्यासारखं एक खंबीर नेतृत्व आज पक्षाला इथे लाभले. शासकीय योजना किती येत आहेत याच्यापेक्षा या भागातील ज्या मतदार बंधू भगिनींनी मला प्रेम दिलं त्यांची प्रामाणिकपणाने सेवा करण्याची भूमिका तुमच्यासारखा कार्यकर्ता या ठिकाणी करतोय, याचं समाधान निश्चितच माझ्यासारख्याला त्या ठिकाणी. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की एखादा पराजय झाला की मग घरात बसून स्वतःची निवडणूक आता पराजय झाला त्यामुळे कार्यकर्त्यांची निवडणुकीत त्यांचं ते बघतील असं बऱ्याच वेळा अनुभव पराजित व्यक्तीकडनं त्या ठिकाणी होतो. मात्र तुम्ही पूर्ण ताकदीने त्या ठिकाणी मैदानामध्ये दुसऱ्या दिवशीपासून उतरला. जसं तटकरे साहेब दोन हजार चौदा साली हे एकवीसशे बावीसशे मतांनी पडलेले होते, दुसऱ्या दिवशीपासूनच त्यांनी सुद्धा लोकसभा मतदारसंघाची बांधणी सुरू केली आणि त्याचा प्रत्यय दोन हजार एकोणीस साली तटकरे साहेब जवळपास बत्तीस तेहतीस हजार मतांनी निवडून आपल्याला आलेले पाहायला मिळाले. दोन हजार चोवीस मध्ये तर तटकरे साहेब ब्याऐंशी हजार मतांनी निवडून त्या ठिकाणी आले. त्यामुळे सुद्धा मग ठीक आहे, आता जसं आपले नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा म्हणतात, विजयाने हुरळून जायचं नाही आणि पराजयाने खचून सुद्धा जायचं नसतं. तसं आता माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, ठीक आहे, विधानसभेच्या निवडणुकीत झालं गेलं, आपण उल्हास नदीत गेलं असं मानून पुढची वाटचालीला आपण सुरुवात केली पाहिजे. नाही तर प्रत्येक वेळेला आपण तीस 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 री ओढतोय आणि त्याच्यातनं त्या मानसिकतेतनं दुर्दैवरित्या आपण बाहेर येताना आपल्याला दिसत नाही. ठीक आहे, शल्य आहे, दुःख आहे की आज आपला नेता त्या ठिकाणी बसला असता, हक्काचा आमदार आम्हाला मिळाला असता. तसं मला आदिती निवडून आल्याचं दुःख आनंद आहे, तसं थोडंसं दुःख सुद्धा आपण निवडून म्हणजे पराजय झाला याचं दुःख आमच्यासारख्याला सुद्धा आहे. आम्हाला दुःख नाही अशातला काही भाग नाही, पण ते थोडंसं बाजूला धरून उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वांनी मिळून आता ताकदीने काम करणं गरजेचं आहे. म्हणूनच आज इतक्या मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यात खामसे साहेबांसारखे आमचे सहकारी असतील, माजी सभापती आमच्या इंदुमतीताई असतील किंवा बाकी सर्व इंदुलताई असतील किंवा इतर सहकारी आज सुद्धा जे प्रवेश करतायत, नाहीतर तसे काही इतकं सोपं नसतं की अशा लोकांना आपल्याकडे वळवणं. पण सुधाभाऊ, तुमचा हसरा चेहरा आणि कार्यकर्त्यांचं तुमच्या पाठीमागे असलेलं बळ याच्यामुळेच हीच खरी तुमची पुण्याई आहे आणि तुमची ताकद आहे. त्यामुळे असाच तुम्ही हसत राहा आणि कार्यकर्ते तुमच्यावर तितकीच ताकद देत राहतील. त्यामुळे त्या दिवशी जसं आपण नारायणरावांच्या पक्षप्रवेशाच्या दिवशी ठरवलं, दर महिन्याला नाही तर आठवड्याला बारीक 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 पक्षप्रवेश घेत राहायचे. ग्रामपंचायत सदस्यापासून, ग्रामपंचायत सरपंचापासून, पंचायत समिती, जिल्हा परिषद असेल, नगर नगरसेवक असेल, जी जी कोण मंडळी आपल्यासोबत आपल्या प्रभावामध्ये येत आहेत त्यांना विश्वासात घेत पक्षाची ताकद वाढवत आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये काम करायचं. आता विधानसभेची निवडणूक झाली, पुढची येणाऱ्या निवडणुकीला अजून साडेचार वर्ष आहेत. त्यामुळे गेल्या निवडणुकीचाच परत री ओढण्यापेक्षा येऊ घातलेल्या ग्रामपंचायत निवडणुका असेल, खऱ्या अर्थाने कार्यकर्त्यांच्या जे निवडणुका म्हणतात त्या ग्रामपंचायत निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका आणि नगरपालिकेच्या निवडणुका त्या ठिकाणी होत असतात. आता याच्यासाठी मित्रांनो आपल्या सर्वांना तयारी लागायचं. त्या संदर्भात महायुती होईल नाही होईल याच्यावर मी आज काही भाष्य करणार नाही. त्या संदर्भातला निर्णय जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर त्या ठिकाणी सुद्धा होईल. पण शेवटी आपल्याला पक्ष म्हणून आपली ताकद वाढवण्याची पूर्णपणाने मुभा आहे. त्यामुळे त्या पद्धतीने आपण आपली वाटचाल करत राहू आणि येणाऱ्या कालखंडामध्ये जसं आपण विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत तालुक्यामध्ये एक नंबरचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नव्हे तर अपक्ष म्हणून त्या ठिकाणी आपण होता. घड्याळ चिन्ह असतं तर एखाद्या वेळेस चित्र जरूर वेगळं आपल्याला पाहायला मिळालं असतं, पण येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निश्चितच घड्याळ हे चिन्ह त्या ठिकाणी आपल्याला राहणार असल्यामुळे आपल्याला त्या दिशेने वाटचाल करायची. आता काल परवाच ग्रामपंचायतीचे सुद्धा आरक्षण पडले. आपल्या कर्जत तालुक्यात पंचावन्न ग्रामपंचायती आहेत, चुकत नसेल तर. खालापूर तालुक्यामध्ये बेचाळीस ग्रामपंचायती त्या ठिकाणी आहेत. सुरुवातीला म्हणजे आमच्याकडे पण तेच झालं, कारण काही ग्रामपंचायतीचा टर्म संपून जवळपास सहा आठ महिने झाले, वर्ष झाले, तरी निवडणुका आरक्षणामुळे झालेल्या नव्हत्या. त्यामुळे फेर आरक्षण आता परवाच्या दिवशी त्या ठिकाणी पडलं. कळत नकळत अन्याय झाल्याची भूमिका काही ठिकाणी आहे. जिथे ओपन होतं तिथे आरक्षित जागा पडली की मग आपल्याला असं वाटतं आपल्याला अन्याय झाला. मात्र जिथे आरक्षण होतं तिथं ओपन झालं ते थोडेसे सुखावलेलं आपल्याला बाबूजी पाहायला मिळतात. पण या बाबतीत निश्चितच कार्यकर्त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या सुद्धा भाऊंनी ओळखल्या, पण त्याच्या संदर्भात सुद्धा ज्या ठिकाणी या बाबतीतली उचित दखल घ्यायला लावायची त्या ठिकाणी सुद्धा भाऊंनी कार्यकर्त्यांसाठी त्या ठिकाणी आपला वेळ आणि इतर गोष्टी सुद्धा खर्च करून हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल केलेली आहे. आणि निश्चितच त्याच्यातनं दिलासा हा फक्त सुद्धा एका तालुक्यापुरता नाही, त्या राज्यात जिथे जिथे अन्याय झालाय त्यांना तो फायदा त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर मागे सुद्धा ज्यावेळेस महाआघाडीचं सरकार होतं, नंतर महायुतीचं सरकार आलं, स्थगिती मिळालेली होती, त्यावेळेस तुमच्याच असलेल्या त्या हायकोर्टामध्ये आपण तुमचंच पिटिशन घेऊन गेलो आणि त्याच्या बळावरच आपली महा वेळची जी स्थगिती आपल्या सगळ्या कामाला मिळाली होती ती स्थगिती उठण्याचं सुद्धा तुमच्याच डीपीडीसीच्या असतील किंवा इतर पंचवीस पंधराच्या असतील, तीस चोपन्नच्या असतील, बजेटच्या ज्या कामांना स्थगिती त्या कालखंडामध्ये मिळाली होती ते तुम्ही पुढाकार तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतलात, म्हणूनच त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी यश निश्चित झालं. त्यामुळे तो आपला प्रयत्न सुरू राहील. मात्र कार्यकर्त्यांनी सुद्धा आपापल्या भागामध्ये थोडंसं जातीने लक्ष देत आपल्या असलेल्या नागरिकांशी सातत्यपूर्णाने संवाद साधत आपण सुद्धा जनसंपर्क अधिकचा वाढवला पाहिजे. मी आज या निमित्ताने आपल्याला विनंती करेन. मगाशी एकनाथरावांनी सुद्धा सांगितलं आणि आमच्या सन्माननीय संतोषरावांनी सुद्धा सांगितलं की भाई थोडंसं लवकर यायला पाहिजे. लवकर यायला पाहिजे होतं तर आम्ही तसं इथंच होतो, आम्ही काही कुठं गेलेलो नव्हतो. पण माझी इथल्या दोन्ही तालुका अध्यक्षांना आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आता थोडंसं आपण सुद्धा फक्त सुधाभाऊ आहे म्हणून सुधाभाऊंनी सगळं बघावं असं न करता आपण सुद्धा तळागाळात जाऊन प्रत्येक पंचायतीमध्ये जाऊन कार्यकर्त्यांच्या बैठका घ्यायला सुरू करा. वॉर्ड वाईज जी आपली जबाबदारी होती, बूथ कमिट्यांची कामं आपली आधी चांगली झालेली होती, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला निवडणुकीच्या दरम्यान झाला असेल, पण ते अधिक प्रभावीपणाने काम करायचं असेल तर मात्र पुढच्या महिना दीड महिन्यामध्ये आपल्याला ती सुद्धा पुनर्रचना जी करावी लागेल ती करावीच लागेल. जे काम करतायत, जी नामधाऱ्या काळ घेऊन खिशात घेऊन फिरणार आहेत, मी असं कुठे म्हणजे आहे असं मी म्हणत नाही, पण सुद्धा भाऊ कळत न कळत एखादं पद मिळाल्यानंतर पद मिळेपर्यंत जेवढे आपण धडपड करत असतो, पद मिळाल्यानंतर दुर्दैवीरित्या ती मानसिकताच असते किंवा ते माणसाचं एकंदरीत स्वभावाचाच भाग आहे, आल्यानंतर आपण थोडंसं सुस्तावतो. त्यामुळे आपण सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी माझी विनंती राहील की आपण गाव दौरा त्या ठिकाणी सुरू करावा. सुधाभाऊंचा तर गाव दौरा होतच असतो, पण आपण सुद्धा कार्यकर्त्यांनी सुद्धा विभागभर वाटून घेतलं तर मला वाटतं दर दिवशी पक्षप्रवेश होऊ शकतील अशी ताकद तुमच्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एकनाथराव आहे. त्यामुळे त्यांच्यावर त्यांना थोडंसं आपला निधी आणण्याकरता, साहेबांकडे भेटण्याकरता, दादांकडे जाण्याकरता थोडीशी मोकळीक त्यांना सुद्धा थोडीशी आपण देऊ. आणि आपण खालच्या कार्यकर्त्यांनी आपलं नेटवर्क, आपलं पक्षाचं जाळं अधिक भक्कमपणाने विणण्याकरता थोडेसे कष्ट त्या ठिकाणी घ्यावे अशीच विनंती मी कार्यकर्त्यांना करतो. आज असा तुमच्या मताने सत्तेत नसताना सुद्धा इतका प्रवाह आहे, तर आता सुधाभाऊ सत्तेत आहेत असं मानून जर आपण लोकांपर्यंत गेलो तर मला वाटतं अधिक लोक आपल्याकडे आकर्षित त्या ठिकाणी होऊ शकतील. एक पोकळी कळत न कळत ह्या मतदारसंघामध्ये आहे तो भरून काढण्याचं काम सुधाभाऊंच्या माध्यमातून नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत आहे. तर अधिकचं बळ आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी देणं हे तितकंच गरजेचं आहे. पदाधिकाऱ्यांमध्ये सुद्धा महिलांची विंग असेल, युवकांची त्या ठिकाणी असेल, विद्यार्थी संघटनेची असेल, अल्पसंख्याकांची असेल, आमची सामाजिक सेलची असेल, वेगवेगळे जे काही सेल आज पक्षाचे आहेत, कामगार संघटना असेल, या सगळ्यांनी सुद्धा आपापल्या भागात एखादी निवडी राहिलेली असेल, आपली एखादी कार्यकारिणी राहिलेली असेल, ती सुद्धा कार्यकारिणी करून घेण्याची जबाबदारी त्या त्या भागातील ज्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे त्या त्या अध्यक्षांनी सुद्धा पार पाडणं हे तितकंच गरजेचं आहे. नाहीतर सुधाभाऊ आहे म्हटलं सुधाभाऊच सगळे करेल असं नाही, तर आपण सुद्धा काही जबाबदाऱ्या घेतलेल्या आहेत त्या सुद्धा जबाबदारीचं भान मनामध्ये ठेवत आपण सुद्धा पक्ष संघटनेसाठी वेळ त्या ठिकाणी दिला पाहिजे, एवढीच अपेक्षा मी माझ्या कार्यकर्त्यांकडनं, नेते मंडळींकडनं या ठिकाणी करतो. आपण ज्याचा उल्लेख मगाशी केला, सातत्यपूर्णाने सुधाभाऊ आपण वेगवेगळे उपक्रम घेतच असतात.
पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांसाठी आपण दाखले वाटपाचा असेल किंवा इतर कार्यक्रम घेण्याचं मगाशी मी आत्ताच कोणाच्या तरी आपल्या सहकार्याच्या मुखातून ऐकलं. तर सातत्यपूर्णाने आपले कार्यक्रम सुरूच आहेत. असे वेगवेगळे उपक्रम घेऊन पक्ष सुरू ठेवण्याचं किंवा टिकवण्याचं काम आपल्या ह्या तालुक्यामध्ये विशेष करून होतंय. मला सांगायचा आनंद आणि अभिमान वाटतो की जेवढं काम आज आमच्या श्रीवर्धन मतदारसंघामध्ये होत नाही त्याच्यापेक्षा अधिकचं पक्षाचं काम हे कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये होतंय. कारण मी तिकडे सुद्धा बघतो आणि इकडे सुद्धा बघतोय, तर मला त्याच्यातला फरक निश्चितच जाणवतोय. त्यामुळे आपलं काम चांगलंच चालू आहे, पण अधिक चांगलं कशा पद्धतीने होईल याच्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करावे. आज दोन ग्रामपंचायतीचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. प्रदीर्घ काळानंतर पुनश्च राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होत असताना पुढच्या कालखंडामध्ये विकास कामांच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा कशा पद्धतीने न्याय देता येईल तो प्रयत्न निश्चितच आम्ही सर्व मंडळी करू. एवढंच अभिवचन प्रवेश करता नेते मंडळींना प्रवेश करताना या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. सुधाभाऊंनी गेल्याच आठवड्यामध्ये काही विकास कामांची यादी मी भाऊंकडनं मागून घेतली होती, ती साहेबांकडे, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांकडे आपण सातत्यपूर्णाने पाठपुरावा करतोय आणि त्या संदर्भातलं सुद्धा निश्चितच आपल्यापर्यंत विकास कामं सुद्धा कुठेही आपण कमी नाही हे आपण दाखवून देण्याचा प्रयत्न करू. शंभर टक्के नाही पण काही अंशी तरी आपल्याला निश्चितच दिलासा देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं जाईल एवढंच नम्रतापूर्वक सांगतो. जाता जाता ताई तुम्हाला पुनश्च व्यासपीठावर आम्हाला बसवायचंय, त्याच्यामुळे तटकरे साहेब असतील, सुधाभाऊ असतील, यांचं नातं हे सर्वश्रुत आहे. जेवढं प्रेम मला दिलंय, आदिती ताईला दिलंय, तेवढंच प्रेम तटकरे साहेबांचं सुधाभाऊवर पण आहे. त्याच्यामुळे वेळ पडली तर माझ्या वाटेला जे येईल ते पहिलं मी सुधाभाऊला देईन, त्यामुळे ते काळजी करू नका. पण आपण ताकदीने पुढच्या कालखंडामध्ये आपण काम असंच करत राहू आणि निश्चितच, आणि शेवटी काम करत असताना लोकांची जनसेवा करत असताना अपेक्षा असते आणि कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा रास्त आहे. आपल्या नेत्याला यथोचित मान सन्मान त्या ठिकाणी मिळावा आणि त्याकरता मी सुद्धा साहेबांची माझी चर्चा झाली. आपण आज सर्वांच्या समोर काही सगळ्याच गोष्टी काही उलगडा करता येत नसतो, पण त्या संदर्भात योग्य वेळेला योग्य निर्णय सुधाभावांच्या बाबतीत निश्चितच घेतला जाईल असा शब्द आपल्याला या ठिकाणी मी देतो. करता तटकरे साहेबांच्या समवेत मला रोह्याला सुद्धा काही कार्यक्रम होते, ताईच्या समवेत काही कार्यक्रम होते, मला सहा वाजता तिकडे पोचायचं होतं. सुधाभावांना सांगितलं की चार ते पाच तासाभरात मी सोडतो. इतकं कार्यकर्त्यांचं सुधाभाऊ तुमच्यावर असलेलं प्रेम, त्यामुळे त्या प्रेमाखातर आणि तुमचं आमच्यावर असलेलं प्रेम त्याच्यामुळे थांबणे हे क्रमप्राप्तच आहे. त्यामुळे थोडंसं फोन येत होते, त्यांनी सांगितलं कार्यक्रम, साहेबांनी सांगितलं की आपण उरकून घ्या, मी थोडंसं नंतर उशिरा त्या ठिकाणी भेट देईन, कारण एक तर लग्नाचं सीझन चालू आहे, परत त्यात कबड्या क्रिकेट तर आपल्याला काही नवीन नाही, पण त्याचबरोबर विकास कामांची सुद्धा काही भूमिपूजनाचा कार्यक्रम त्या ठिकाणी होता. त्यामुळे साहेब त्या ठिकाणी आज मुंबई, मुंबईवरनं लातूर, लातूरवरनं पुणा, पुण्यात काही कार्यक्रम केले, पुण्यातनं साहेब श्रीवर्धनला गेले. शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस संतोष पाटील यांची दोन मुलं दुर्दैवीरित्या अपघातामध्ये वेळास श्रीवर्धन तालुक्यामध्ये जो समुद्र किनारा आहे तिथे बचाव करताना त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या घरी सांत्वनाला गेला आणि तिथनं आता रोहायला आलं. रोहा करून परत कार्यक्रम आटपून साहेब माणगावला जाणार आणि रात्री उशिरा त्या ठिकाणी येणार आहेत. ते इतकं काम करतात म्हटल्यावर आम्हाला तर थोडंसं तरी करणं क्रमप्राप्तच आहे. पण सुद्धा हो, तुम्ही सुद्धा असंच काम करत राहा, निश्चितच तुमच्या कामाला यश हे आहेच आणि आमच्या सर्वांचीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच नेते मंडळींची सुद्धा ताकद ही तुमच्या पाठीमागे तितकीच आहे. या बाबतीत कोणाच्या मनात शंका असण्याचं काही कारण नाही. पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेस आपण बोलवाल त्या त्यावेळेस मी असेल, आदित्यही असेल, तटकरे साहेब तर नेहमीच आपल्या सर्वांच्या संपर्कात त्या ठिकाणी असतात. पण आपण सुद्धा आम्हाला जेव्हा कधी बोलवाल तर निश्चितच आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत, एवढंच नम्रतापूर्वक आपल्याला सांगतो. पुन्हा आपल्या सर्वच आलेल्या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपलं स्वागत करतो आणि पुनश्च पुढच्या आठ पंधरा दिवसात आपण सर्व मंडळी पक्षप्रवेशासाठी या ठिकाणी पुन्हा आम्हाला बोलवाल अशीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करून तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.